मुर्दाबाद.
प्रभागाचा सर्वे झालाच पाहिजे.
झालीच पाहिजे.
प्रभागाचा सर्वे झालाच पाहिजे. प्रभागाचा सर्वे सर्वे झालाच पाहिजे. मतदारांचे सर्व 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 मतदारांचे नाव यादीत आलेच पाहिजे.
वाट पद्धती झाली पाहिजे. मेरे को
निवडणूक अधिकारी मुर्दाबाद.
दरवाजा लावतात का आतमध्ये साडेपाच नंतर जायचा काय प्रश्न आहे? हा आमचा मुख्य मुख्य प्रश्न आहे. आणि जर ती
इलेक्शन कमिशन मुर्दाबाद. वोट चोरी काय? वोट चोरी ऑलरेडी ऐसा आहे ना, सत्य आहे ना, काही बी
नाही करू शकत ते, सत्ता आहे त्याची आता.
साले शंभर दोनशे चोरा ना, साले दोन दोन तीन तीन हजार चोरून राहिले का? चोऱ्याच करायच्या तर तेवढा
साडेपाच नंतर या साडेपाच नंतर सक्सेस पॉइंट या बूथवर एक एक व्यक्ती जे म्हणता बीजेपीचे कॅन्डिडेटच्या शुभांगी मून ही व्यक्ती शुभांगी मून ही व्यक्ती without I D card, without तिच्या कोण कोणता पास ती आतमध्ये साडेपाच नंतर का गेली? काय उद्देश होता तिचा जायचा आतमध्ये? मशीनला मॅनेज करायचं होतं, वोटिंग बोगस वोटिंग करायची होती, काय उद्देश होता? जेव्हा आम्ही डोअर लॉक केला, जेव्हा दारावर अडलो तेव्हा सगळे पोलीसवाले आले, तेव्हा सगळे.
आणि महत्वाचं पोलीसवाला, आम्हाला त्याचा विरोध नाही.
साडेतीन साडेपाच एकतीस भी झाला, वो भी नहीं जा सकता, कैंडिडेट भी नहीं जा सकता.
जे कोणी आतमध्ये असेल तिला अरेस्ट करा. आम्हाला कोणत्या पक्षाचा पक्ष घ्यायचा नाही किंवा कोणत्या एका पक्षाचं बोलायचं नाही. सगळं मतयंत्रणा संपल्यानंतर ती बाई आतमध्ये गेली कशी? पोलीसवाल्यांनी त्याला आतमध्ये सोडलं कसं? हा मोठा प्रश्न आहे. आज मोबाईल यंत्रणा सुरू आहे, जर एक ते दोन बटन दाबल्या तर याचा खेळ होते दोन मिनिटामध्ये. त्या बाईला सोडलं कसं आतमध्ये?
कोण आतमध्ये गेला नेमका आणि काय आरोप आहे?
ती कोणीतरी एक बाई आहे, ती कोणत्या पक्षाची प्रतिनिधी आहे असं म्हणतात सगळे लोक. ती बाई एखाद्या पक्षाची प्रतिनिधी असेल, तिच्याकडे
हे पूरा मतदान, हे पूरा मतदान बोगस आहे.
तिच्याकडे एक मिनिट थांबा. ती जर कोणत्या पक्षाची प्रतिनिधी असेल आम्हाला त्याचा विरोध नाही, पण मतदान प्रक्रिया संपल्यानंतर ती बाई आतमध्ये जाते, पोलीसवाले तिला सोडतात, याला काय म्हणावं? आणि दुसरं असं म्हणायचं आहे मला की जर कोणत्या पक्षाची बाई असेल तिला अरेस्ट करा. ती काँग्रेसची असो, बीजेपीची असो, हत्तीची असो, कोणती असो, तिला अरेस्ट करा. आमचं एवढंच म्हणणं आहे.
ती आतमध्ये आहे,
आणि ती नसेल, जर तिथे ड्युटी ऑफिसर असेल तर आम्ही प्रशासनाची माफी मागतो, एवढं माझं म्हणणं आहे.
ती आतमध्ये आहे, ती आतमध्ये आता.
आतमध्येच आहे. आता एक तासानंतर पोलीसवाल्यांनी काही प्रतिनिधी आत पाठवलं. निवडणूक सुरू झाल्यानंतर व्यवस्थित निवडणूक सुरू होती. त्याच्यानंतर निवडणूक संपल्यानंतर, प्रक्रिया संपल्यानंतर कोणीतरी एक साधारण बाई आतमध्ये गेली आणि आतमध्ये जाऊन यांनी लॉक केलं आणि तिच्यासोबत पोलीस प्रशासन
बोला बोला बोला.
पोलीस प्रशासनची माणसं सुद्धा त्याच्यासोबत गेले पोलीसवाले. माझं एकच मत आहे, ती कोणत्याही पक्षाची असो, मला कोणत्या पक्षाचा काही वैर नाही, ते बी जे पीची असो, काँग्रेसची असो, बी एस पीची असो, अदरवाईज असो, जी कोणी आतमध्ये गेली तिला अरेस्ट करा. आणि जर ती अधिकारी असेल, जर त्या बूथ अधिकारी किंवा तिथे काम करणारी वर्कर असेल, आम्ही प्रशासनाची माफी मागतो. पण ती कुठलाही अधिकार नसताना आतमध्ये गेली आणि आतमध्ये जाऊन दरवाजे लावतात, याचं कारण काय समजावं हे तुम्ही सगळं समजू शकता. कारण पोलीस यंत्रणा त्याच्यासोबत जाऊन लॉक करतो. म्हणजे आमचं एकच म्हणणं आहे, जी कोणी महिला आतमध्ये गेली तिला अरेस्ट करा आणि निवडणूक अधिकारी असो, पोलीस प्रशासन असो, याचं दखल घ्यायला पाहिजे, नाही तर हे निवडणूक पुन्हा डबल व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.